राजस्थान भाजप सरकारला मोठा धक्का बसलाय. जिंकण्याआधीच मंत्री केलेला उमेदवार पराभूत झाल्याची माहिती आहे. सुरेंद्रपाल सिंग टीटी निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत, तर काँग्रेसचे रुपिंदर सिंग कुन्नर हे विजयी झालेले आहेत. तीनच आठवड्यांपूर्वी सत्तेत आलेल्या राजस्थानातील भाजप सरकारला पहिलाच मोठा धक्का बसलाय. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्या सरकारमधील मंत्री सुरेंद्रपाल सिंग टीटी यांचा पोटनिवडणुकीमध्ये अकरा हजार पेक्षा जास्त मतांनी पराभव झाला. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भाजपनं उमेदवार असलेल्या सुरेंद्रपाल सिंग टीटी यांचा मंत्रिमंडळामध्ये सुद्धा समावेश केला होता, पण निवडणुकीमध्ये त्यांची डाळ शिजू शकली नाही. निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात काँग्रेस उमेदवाराचं निधन झाल्यानं मतदारसंघातील निवडणूक स्थगित करण्यात आलेली होती आणि त्या ठिकाणी जेव्हा पोटनिवडणूक घेतली त्यावेळे जेव्हा त्या जागेवर निवडणूक घेतली त्यावेळेला जे सत्ताधारी भाजप आहे आणि मुख्य म्हणजे ज्या व्यक्तीला मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं होतं ते मंत्री मात्र या ठिकाणी विजय खेचून आणू शकले नाही, त्यांचा पराभव झाला.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.